जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या आतंकी हल्ल्याच्या विरुद्ध आज संपूर्ण हिंगोली बाजारपेठ पूर्णपणे बंद होती. यावेळी संपूर्ण हिंदू समाज बांधवांनी व भगिनींनी पाकिस्तान विरुद्ध घोषणा देत शहरातील गांधी चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढला. या मोर्चामध्ये हिंगोली विधानसभेचे आमदार तानाजी मुटकुळे, कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर, व्यापारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष गजानन घुगे, हिंगोली व्यापारी शहर अध्यक्ष पंकज अग्रवाल, केशव दुबे यांच्यासह अनेक प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते.
4 दिवसापूर्वी पुलवामा इथे हिंदू धर्मीय जे पर्यटन म्हणून गेले होते काश्मीरात, त्यांच्यावर भ्याड हल्ला करून लोकांना ठार मारण्याचं काम अतिरेक्यांनी केलं. त्यामुळं आज देशभर हिंदू संघटनांनी बंदचं आवाहन केलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून हिंगोली शहरातसुद्धा उत्स्फूर्त असा बंद हिंदू संघटनांनी केला. त्याला सर्व समाजाने पाठिंबा दिलेला आहे आणि आज असा भव्य मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर आलेला आहे. निश्चित रूपानं पाकिस्तानचा हात यामध्ये आहे ते सिद्ध झालेले आहे. म्हणून भारतानं त्यावर कडक अशी भूमिका घेण्याचं काम करावं अशी भावना हिंदू धर्मियांची आहे आणि निश्चित रूपानं देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी हे ही भावना जाणून आहेत आणि पाकिस्तानला धडा शिकवल्याशिवाय ते राहणार नाहीत याची आम्हाला खात्री आहे.
3 दिवसापूर्वी जो पहलगाम येथे जो भ्याड हल्ला झाला, याच्यामध्ये काही पाकिस्तानचा कट आणि काही आपल्या हिंदुस्थानामध्ये राहणारे काही गद्दार, या दोघांनी मिळून तुम्हाला सांगतो की माझ्या हिंदू बांधवावरती त्या ठिकाणी गोळ्या घातल्या आणि माझ्या हिंदू बांधवांना त्या ठिकाणी मृत्युमुखी पाडलं. आज हिंदू संघटनेच्या वतीनं संपूर्ण भारत देशामध्ये बंदचं आवाहन केलेलं आहे. त्यामध्ये आमच्या हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रतिसादामध्ये सगळ्याच जातीभातीचा भेद न पाहता सगळ्या समाजाने या ठिकाणी बंदचं आवाहन केलेलं आहे. मला फक्त आपल्याला एवढंच सांगायचं की जो हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये फक्त तू हिंदू आहे का आणि हिंदू आहे का म्हणून त्याच्यावरती गोळ्या घालण्यात आल्या. त्या ठिकाणी तो जर त्याला हिंदी बोलायला लावलं, त्याला उर्दू बनायला लावलं आणि त्याला जर कुठं कमी जास्त जर शिकलेला असलं आणि त्याला जर जमत असलं तर त्याची अक्षरशः पॅन्ट काढली आणि त्याची सुनता झाली का नाही ती बघितली आणि त्याला गोळ्या घातल्या. मला वाटतं की अशा हरामखोर लोकांना या हिंदुस्थानामध्ये राहण्याचा अधिकार नाही. आपण या हिंदुस्थानामध्ये राहतो, या हिंदुस्थानाचं खातो आणि जर गुण तुम्ही पाकिस्तानचे गात असाल तर मला वाटतं अशा हरामखोर लोकांना या हिंदुस्थानामध्ये राहण्याचा अधिकार नाही आहे.
केंद्र शासनाकडून आपण काय?
या ठिकाणी केंद्र शासनामध्ये सन्माननीय या भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि अमित शहा हे कणखर नेतृत्व आहे. काही दिवसामध्ये, काही घंट्यामध्ये या हरामखोर लोकांना त्यांची जागा हे दाखवल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी हिंदू बांधवामध्ये चीड निर्माण झालेली आहे. ज्या पद्धतीने त्यांनी तुम्हाला सांगतो की निर्घृणपणे हत्या केली, त्याचा बदला सन्माननीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि अमित शहा हे घेतल्याशिवाय राहणार.